शिरपूर तालुक्यातील कोडीद येथे जागतिक आदिवासी दिवस पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरा. शिरपूर शहरात क्रांती दिवस व विश्व आदिवासी दिवस संपूर्ण तालुक्याच्या वतीने 9 ऑगस्ट 2024 रोजी साजरा केला जाणार असल्याच्या पार्श्वभूमीवर शिरपूर तालुक्यातील कोडीद या गावात एक दिवस आधी 8 ऑगस्ट 2024 रोजी क्रांती दिवस आणि विश्व आदिवासी दिवस उत्साहात आणि पारंपरिक संस्कृतीचे व एकजुटीचे दर्शन घडवत विविध कार्यक्रम आयोजित करीत साजरा करण्यात आला. या प्रसंगी कोडीद ग्रुप ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने साजरा करण्यात आलेल्या या उत्साहात जय आदिवासी युवा शक्ती, जय आदिवासी युवा प्रतिष्ठान, एकलव्य प्रतिष्ठान, रावण ग्रुप, जयस संघटना, ग्रुप ग्रामपंचायतचे विविध सदस्य आणि परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ट्रायबल फोरमचे जिल्हाध्यक्ष मोगेश पावरा यांनी याविषयी सविस्तर माहिती दिली.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज आमच्या कोडीद ग्रामपंचायतमध्ये आदिवासी गौरव दिन हा साजरा करण्यात येत आहे. युनोद्वारा स्थापित केलेल्या की एक तारीख जाहीर केली की त्याच्यात सर्व आदिवासी बांधव एक ठिकाणी यावे व आपले विचार व आपले क्रांतिकारकांचे विचार हे समाजापुढे मांडायला पाहिजे भाऊ. म्हणून आम्ही आज कोडीद गावाने एक आदर्श घेतलेला आहे की कोडीद गावामध्ये आम्ही सर्वात प्रथम सुरुवातीला वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतलेला आहे. आम्हाला म्हणतात की भाऊ, तुम्ही आदिवासी लोक जंगल नष्ट करतात, म्हणून आम्ही जगाला एक संदेश देऊ शकतो की आम्ही झाडं लावा झाडे जगवा हा आमच्या ग्रामपंचायतचा मुख्य उद्दिष्ट आहे. त्यानंतर आमच्या आज कोडीद गावामध्ये शासकीय आश्रमशाळा आहे, 2 आश्रमशाळा, हायस्कूल वगैरे आहेत. तिथून सकाळी लहान लहान मुलं यांनी प्रभात फेरी काढली व बिरसा मुंडा यांच्या जय जयकार क्रांतिकारकांच्या घोषणा दिले. त्यानंतर ग्रुप ग्रामपंचायत मार्फत आज आम्ही गावामध्ये ज्यांनी ग्रुप ग्रामपंचायतमध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर आमचे जे वीर भगवान एकलव्य यांच्या प्रतिमेला पूजन करून आम्ही सुरुवात केली कार्यक्रमाची. आमच्या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आजपर्यंत जे मोत वगैरे झाली त्यानंतर बाकी ठिकाणी पैसे देतात, पण आमच्या इथं जे सामाजिक कार्यकर्ता आहे ते एक रुपया न घेता गावात चांगल्या पद्धतीने मोतीचं हे करतात. त्यानंतर एखाद्याने अंगणवाडी सेविकांनी चांगलं कामगिरी केली असेल त्यांचा सत्कार करण्यात आला. जे ग्रामपंचायत सदस्य जे नेहमी काम करतात, आज आमच्या गावामध्ये लाडली बहिणाचा फॉर्म भरण्यात आला. त्यामध्ये काही युवकांनी स्व इच्छेने मोफत फॉर्म भरून दिले, त्यांचा सत्कार करण्यात आला. आज आमच्या गावाचे वडीलधारे गाव डायला, गाव पुजारा, गाव पोलीस पाटील यांच्या पंच यांच्या हस्ते आम्ही सुरुवात केली. कारण गाव हे 5 लोक गावाची जिम्मेदारी यांच्यावर राहते. हे संपूर्ण जण एकत्र येऊन गाव म्हणजे आमच्या गावातून एक चांगला संदेश देण्याचं काम आज आम्ही कोडीद ग्रामपंचायत मार्फत करतो आहे. शिवाजी महाराज यांचं प्रतिमेचं पण पूजन करण्यात आलं. असं नाही की फक्त जागतिक आदिवासी दिनानिमित्त फक्त आमच्याच क्रांतिकारकांचं नाही, आमच्यासाठी ज्या ज्या सर्व क्रांतिकारांचा आज आम्ही कोडीद ग्रामपंचायत महाराणा प्रताप असो, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले असो, देमोगरा माताचं यांचंही सुद्धा आम्ही पूजन करणार आणि काजल माताचं वगैरे. आता आमचं पुढचं नियोजन गावाचे मुख्य पोलीस पाटील आहे, तिथून राणी काजल मातेचं आणि धरती मातेचं पूजन करून आम्ही मिरवणूक काढणार आहे. मिरवणुकीमध्ये आमच्या समाजामध्ये जे व्यसन आहे, व्यसनामध्ये कमी वयामध्ये लग्न होतात मोठतात, तर हे लग्न वयात आल्यानंतरच करायला पाहिजे, नोकरीला लागायला पाहिजे, असं आमच्या रॅलीमध्ये वेगवेगळे वेशभूषा आम्ही या रॅलीद्वारा संदेश देत आहे.